नमस्कार, मी इक्बाल शेख. आपण पाहत आहात चोवीस सात न्यूज. सध्या राज्यात भाषेला घेऊन बरचसं राजकारण तापलेलं पाहायला मिळत आहे. भाषा कोणतीही असो, दैनंदिन जीवनात प्रत्येक भाषेला एक वेगळे महत्त्व आज आपल्याला पाहायला मिळत आहे. आज आपण पाहतो, पालक आपल्या मुलांना इंग्रजी शाळेत प्रवेश घेण्यासाठी अग्रेसर आहे. मराठी माध्यमाच्या शाळेतही प्रवेश घेताना सेमी इंग्लिश हा पर्याय पालक आपल्याला निवडत असतो. दैनंदिन जीवनात इंग्रजी भाषा किती महत्त्वाची आहे या विषयावर आज आम्ही इथं बोलणार आहोत. माझ्यासोबत आहेत प्राध्यापक श्रीराम सारूक सर, ज्यांचे श्रीराम सारूक इंग्लिश क्लासेस असे क्लासेस आहेत आणि त्याचे ते संचालक आहेत. सर नमस्कार, आपलं स्वागत आहे या कार्यक्रमामध्ये.
धन्यवाद.
सर, काय वाटतं, गेली पंधरा वर्षापासून तुम्ही इंग्रजी क्लासेसच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांना बोलायला, वाचायला आणि लिहायला शिकवलेलं आहे. यामागे इंग्रजी भाषा जी आहे खूप महत्त्वाची मानली जाते का सर?
आपा सध्याचं जे जग आहे यामध्ये इंग्लिश जे आहे ते एक तर क्रुशियल रोल निभावते. आज तुम्ही प्रत्येक ठिकाणी जा, एखादी वस्तू जरी घ्यायची झाली आपल्याला तरी ते सगळं त्याच्यावरची जी इन्फॉर्मेशन आहे ते इंग्लिशमध्ये असते. त्याचबरोबर आज आपण ए आयच्या जनरेशनमध्ये आहोत. आजचं एज म्हणजे ए आयचं आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि सायन्स आणि टेक्नॉलॉजीचं जग आहे. तुम्हाला जास्तीत जास्त जर माहिती मिळवायची असेल तर आपल्याला जास्तीत जास्त हे पुस्तके असतील किंवा इन्फॉर्मेशनचं जे स्टोरेज असेल हे इंग्लिश विषया आपल्या इंग्लिश भाषेमध्ये आपल्याला हे आढळून येतं. आता आपण समजा महाराष्ट्रामध्ये आहोत, आपण इथं आपली मदर टंग मराठी यूज करतो, पण जसे आपण बाहेरच्या स्टेटला वगैरे जातो मग कुठल्याही कामासाठी वगैरे, तर त्या समजा द्रविडियन भाषा आहे जसं तेलुगू वगैरे भाषा आहे, तर आपण तिथं डायरेक्टली हिंदी किंवा मराठीमध्ये कम्युनिकेट करू शकत नाही. त्या ठिकाणी मेन रोल असतो इंग्लिशचा. त्या ठिकाणी लोक सहजरित्या इंग्लिश बोलतात आणि कम्युनिकेट करतात. तर आपल्याला कम्युनिकेशनसाठी इतर इतरत्र जाताना किंवा कुठेही एक इंग्लिश महत्त्वाची लँग्वेज म्हणून आपल्या त्या ठिकाणी रोल प्ले करते. आणि आपल्या इथे जर पाहिलं तुम्ही जर समजा स्टुडंट आहात, एका स्टुडंटला सुद्धा आज पाहिलं तर सेमी इंग्लिश आणि त्याचबरोबर सी बी एस ई आणि एन सी आर टी यामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी शिकतात. सेमी इंग्लिश असेल तर त्यामध्ये पहा सायन्स असेल, मॅथ्स असेल आणि इंग्लिश, हे तीन सब्जेक्ट आपल्याला इंग्लिश लँग्वेजमध्ये स्टडी करायचे असतात. आणि कोणताही विद्यार्थी असेल त्याला जर समजा सायन्सच्या कुठल्याही क्वेश्चनचा आन्सर द्यायचा आहे तर त्याला अगोदर तो क्वेश्चन काय आहे हे समजणं महत्त्वाचं आहे. त्यामुळं इंग्लिशचा जो रोल आहे आजच्या काळामध्ये तो प्रत्येक ठिकाणी क्रुशियल रोल आहे.
सर, काय वाटतं, असं म्हणतात की शिकण्यासाठी वयाची कोणतीही अ, अट लागत नाही.
इंग्रजी शिकण्यासाठी काय अट आहे का? कोणत्याही वयात माणूस शिकू शकतो का?
डेफिनेटली सर. आता पहा, आता आमचा जो स्पोकन इंग्लिशचा कोर्स आहे याच्यामध्ये बिगिनर्स लेवल, इंटरमिडिएट लेवल आणि ॲडव्हान्स लेवलमध्ये आपला कोर्स आहे. आणि आम्ही कुठंही वयाची एज लिमिट ठेवलेली नाही आहे, म्हणजे वयाची अट ठेवलेली नाही आहे. आमच्याकडं चाळीस, पंचेचाळीस, पन्नास वर्षापर्यंतचे लोकसुद्धा शिकण्यासाठी येतात. त्यामध्ये डॉक्टर्स असतील, प्रोफेसर असतील, त्याचबरोबर इंग्लिश स्कूलचे जे लोक आहेत हे पण आमच्याकडं ट्रेनिंग घेण्यासाठी येतात. तर आम्ही ज्यावेळेस ॲडमिशन देतो त्या व्यक्तीचं एज पाहून देत नाही, तर आम्ही ॲडमिशन देताना त्या व्यक्तीचं नॉलेज पाहून देतो. त्या व्यक्तीचं नॉलेज एकदम बेसिक असेल तर आम्ही बेसिक लेवलपासून स्टार्ट करतो. त्या व्यक्तीकडं व्होकॅबलरी चांगली आहे, बऱ्यापैकी त्याला कम्युनिकेट करता येतं आहे, तर त्या व्यक्तीला इंटरमिडिएट आणि ॲडव्हान्स लेवलमध्ये देतो, जेणेकरून त्यांचं कम्युनिकेशन जास्त सुधारेल आणि बोलताना फ्लुएन्सी येईल. आणि जे विद्यार्थी आहेत, विद्यार्थ्यांना आम्ही एकदम बेसिकपासून इंग्रजी शिकवतो, जेणेकरून त्यांना कुठलेही ग्रॅमॅटिकली प्रॉब्लेम राहत नाही आणि त्याचबरोबर प्रॉपरली व्होकॅबलरी आम्ही त्यांची डेव्हलप करण्याचा प्रयत्न करतो. आणि भाषा शिकण्यासाठी कुठलीही वयाची अट नसतेही आणि असं आमच्या क्लासेसमध्ये नाही आहे. आमच्याकडं वयाच्या पाच वर्षापासून ते वयाच्या पन्नास साठ वर्षापर्यंतचे लोक इंग्रजी शिकतात.
तुमच्याकडे ग्रामीण भागातील बरेच विद्यार्थी इथे इंग्रजी शिकण्यासाठी येतात, त्यांना शिकवण्यासाठी काही अडचण येते का? त्यांचे त्यांच्यासाठी थोडंसं अथक परिश्रम घ्यायची काही गरज पडते का?
हा, डेफिनेटली सर. जो बेस असतो इंग्रजीचा तो बेस अजिबात नसतो ग्रामीण भागामध्ये जर पाहितलं तर. आणि ते विद्यार्थी ज्यावेळेस आपल्याकडे येतात त्यावेळेस त्यांना इतकं एक एक्झाम्पल द्यायचं झालं तर जसं आपल्याला म्हणायचं आहे त्याच्याकडं पेन आहे, तर ॲक्च्युली सेंटेन्स असतं he has a pen, पण तो विद्यार्थी he is a pen म्हणतो.
हं.
He is a pen म्हटलं तर तो पेन आहे.
हं.
किंवा आपल्याला म्हणायचं आहे की समजा एक व्यक्ती आहे, समजा जुलिया आहे आणि आपल्याला म्हणायचं आहे जुलियाला पांढरा ड्रेस आहे, तर आपण डेफिनेटली तिथं काय यूज करायला पाहिजे, Julia has a white dress. पण विद्यार्थी काय करतो ग्रामीण भागातला, Julia is a white dress म्हणजे जुलिया हा पांढरा ड्रेस आहे.
हं.
इथून आपल्याला एम is R have हॅजमधलं काय डिफरन्स आहे इथून इंग्रजीची सुरुवात करावी लागते आणि ॲडव्हान्स्डपर्यंत घेऊन जावं लागतं. तर ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना शिकवताना ह्या अडचणी डेफिनेटली येतात, कारण त्यांचा जो बेस असतो त्यांना इंग्रजी येतं म्हणजे काय येतं, जसं सिम्पल प्रेझेंट दिलाय तर सिम्पल पास्ट करा म्हटलं की ते येतं, ॲक्टिव्ह वाईज दिलाय तर पॅसिव्ह वाईज करा म्हटलं की येतं, कारण ते मराठी रूल्सनुसार त्यांनी रटलेलं असतं.
हं.
किंवा डायरेक्ट स्पीचचं इनडायरेक्ट स्पीच करा म्हटलं तर येतं, पण ते तसं का आहे, त्याचं मिनिंग काय आहे आणि इंग्रजी बोलताना कम्युनिकेट करताना हे ग्रामर कसं वापरायचं, हा डेफिनेटली ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम आहे. त्यामुळं इंग्लिश अंडरस्टँड होण्यामध्ये प्रॉब्लेम आहे जास्त करून. ते ग्रॅमरचे जो रूल्स आहेत, बुक्स वाचतील किंवा जे टीचर्स आहेत त्यांनी जे शिकवलेलं आहे त्यानुसार ग्रामरचे मराठीतून रूल्स दिलेले असतात, त्यानुसार ते ॲक्टिव्हचं पॅसिव्ह करतील, पॅसिव्हचं ॲक्टिव्ह करतील, परंतु ॲक्च्युअली बोलताना पॅसिव्ह व्हॉइस कसा यूज केला जातो. समजा एखादं दुकान आहे, तिथं पुस्तक विक्री केली जाते, हे मराठीत लिहिलेलं असतं तर समजतं, पण हे इंग्लिशमध्ये कसं असतं तर बुक्स आर सोल्ड here. समजा इथं मोबाईल दुरुस्त केले जातात तर मोबाईल्स आर रिपेअर्ड here. तर ह्या काय आहे एकंदर पॅसिव्ह व्हॉइस आहे. हे विद्यार्थ्यांना सांगितलेलं नसतं की पॅसिव्ह व्हॉइस बोलताना या पद्धतीने यूज करत असतो आपण. आणि हे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना हा जो प्रॉब्लेम आहे तो जास्त येतो. इंग्लिश येत बी असलं त्याला त्यांना तरी एक राहतं की ते यातून त्यामध्ये फक्त कन्वर्ट करू शकतात. अफर्मेटिव्हचं निगेटिव्ह करा म्हटलं की करतील, ॲज सुन ॲजचं नो सुनर दॅन करा म्हटलं की करतील, पण ते इंग्लिशमध्ये का आहे, ते कम्युनिकेट करताना कसं यूज करायचं हा प्रॉब्लेम असतो. त्यामुळं एकदम बारीक सारीक गोष्टींपासून विद्यार्थ्यांना सगळं समजून सांगावं लागतं आम्हाला.
अच्छा, विद्यार्थ्यांना फ्लुएंट इंग्लिश बोलण्यासाठी किती दिवस लागतील आणि त्यासाठी तुम्ही असे काही कोर्स डिझाईन केलेले आहेत का की विद्यार्थ्यांना सोप्या भाषेत ते समजावं?
हा, डेफिनेटली सर. समजा एकदम वावेल्स, कॉन्सोनंट, स्पेलिंग क्रिएशन यामध्येच प्रॉब्लेम असेल तर आमच्याकडे फाउंडेशन लेवल असतं. त्यानंतर थोडा विद्यार्थी बऱ्यापैकी रिडिंग करत असेल तर बेसिक लेवल असते. त्यानंतर थोडं ग्रॅमॅटिकल वगैरे बाबी त्याच्या चांगल्या असतील तर बिगिनर्स लेवल असते. बिगिनर्स लेवल चांगले डेव्हलप झाल्यानंतर आम्ही त्याचं इंटरमिडिएटमध्ये कन्वर्ट करतो. इंटरमिडिएटमध्ये जे ग्रामर असतं स्पोकन इंग्लिशचं आणि व्होकॅबलरी जी असते बिगिनर्स लेवलमधले, याचं कॉम्बिनेशन करून व्होकॅबलरी प्लस ग्रामर याचं कॉम्बिनेशन करून विद्यार्थ्यांना फ्लुएंट बनवण्याचा प्रयत्न करतो. आणि थोडं हे सगळं स्ट्रक्चर, वाक्यरचना वगैरे यायला लागल्या त्यांना की मग आम्ही त्यांना ॲडव्हान्स्ड लेवलमध्ये घेऊन जातो. त्यामध्ये जी डी म्हणजेच ग्रुप डिस्कशन, इंटरव्ह्यू टेक्निक्स आणि वेगवेगळे टॉपिक्स देतो कम्युनिकेशनसाठी, जे करंट टॉपिक्स आहेत त्याच्यावर बोलायला लावतो. आणि मग त्यासाठीचे आवश्यक असणारी व्होकॅबलरी, समजा न्यूजपेपर रिडिंग आहे तर न्यूजपेपर रिडिंगमध्ये जे ग्रामर वापरलेलं असतं ना ते थोडंसं वेगळ्या पद्धतीनं असतं. आता समजा आपल्याला म्हणायचं मोदी अमेरिकेला व्हिजिट करणार आहेत, तर ते ॲक्च्युली स्ट्रक्चर असतं Modi is to visit America, पण पेपरमध्ये असतं मोदी टू व्हिजिट अमेरिका. मग हे टूमध्ये काय दडले तर टूच्या अगोदर इज असतं, हे त्यांना आपण समजून सांगत असतो. मग प्रॉपरली न्यूज असतील किंवा कुठल्याही गोष्टी असतील, इतर टॉपिक असतील, सध्याचे बर्निंग इश्यूज असतील, सध्याचं जसं समजा इराण, युक्रेन, रशिया, इस्रायल यांच्यामध्ये युद्ध आहे, तर एखादे त्या त्याबद्दल आपण टॉपिक देत असतो, जसं की काय नुकसान होऊ शकतं युद्धामुळं, मग त्यासाठी आवश्यक असणारी व्होकॅबलरी जी आहे ते त्यांच्याकडे दिली जाते त्या पद्धतीनं. किंवा आता आपण सध्या जे पाहतो जनरेशनमध्ये लहान लहान लेकरंसुद्धा कंटिन्यू मोबाईल यूज करतात, रील्स पाहतात, मग त्याचे काय फायदे आहेत, तोटे आहेत, ह्याच्यावर आपण वेगवेगळे टॉपिक्स देतो आणि त्यांना तयारी करायला लावतो आणि त्याच्यासाठी त्यांना जे आवश्यक हो व्होकॅबलरी आहे, शब्दसाठा आवश्यक आहे, तो प्रोव्हाइड करतो आणि त्यामधून नंतर तो विद्यार्थी प्रॉपरली त्या त्या टॉपिकवर बोलायला लागतो. समजा आपण आता वेदर घेतलं तर वेदरसाठी वेगवेगळे जे व्होकॅबलरी आहे ते देणार, मग त्यावर तो विद्यार्थी तयारी करणार आणि मग तो बोलायला लागणार आणि मग हळूहळू प्रॅक्टिसनं तो फ्लुएन्सीकडे जातो.
हं. सध्या राज्यामध्ये भाषेला घेऊन बरंच वातावरण तापलेलं आहे हिंदी भाषेसाठी. तुम्ही इंग्लिशचे टीचर आहात, तुम्ही या विषयाकडे कसं पाहता, भाषा विषयाकडे?
पहिली गोष्ट तर सर, कुठलीही भाषा असेल तर मातृभाषेतून जर आपण शिकलो तर जास्त ते आकलन होतं, कॉम्प्रिहेन्शन चांगल्या पद्धतीनं होतं.
हं.
सुरुवात तर मातृभाषेतूनच असायला पाहिजे आपली, कारण आपण इतर लँग्वेज शिकण्यामध्ये इतका वेळ जात असतो आपला आणि मातृभाषा आपला जन्मजात येत असते.
हं.
त्यामुळे जे नॉलेज आहे हे आपल्याला मातृभाषेतून पटकन मिळतं आणि मग मातृभाषेच्या मदतीनंच आपल्या इतर भाषा शिकता येतात. आता आप माझ्याकडे एखादा इंग्लिश शिकण्यासाठी जर विद्यार्थी आला तर त्याला डायरेक्टली मी इंग्लिश टू इंग्लिश जर कम्युनिकेट करायला लागलो तर तो समजू शकणार नाही आहे. परंतु त्याला मराठीतून अगोदर मी बेसिक गोष्टी समजून सांगितल्या, इंग्लिशचे स्ट्रक्चर्स असतील वगैरे सगळ्या गोष्टी, शब्दांचे मिनिंग्स असतील, तर अगोदर तो मराठी आणि इंग्लिश ट्रान्सलेशन पद्धतीनं शिकल आणि एकदा त्याला चांगल्या पद्धतीनं इंग्रजी यायला लागलं तर तो मग पुन्हा प्रॉपरली फ्लुएंटली तो बोलायला लागेल. पण कुठलीही भाषा जी आहे त्याच्यामध्ये ती भाषा शिकण्यासाठी आपल्या मदर टंगमधूनच जावं लागतं.
हं.
त्यामुळे आपली मराठी भाषा आहे तर मराठी भाषेचा आपल्याला इतर लँग्वेज शिकताना डेफिनेटली फायदाच होतो.
इंग्लिश क्लासेसच्या बरोबर तुम्ही रीडिंग रूम पण काल परवा सुरू केलेली आहे. काय सुविधा असतील या रीडिंग रूममध्ये, विद्यार्थ्यांना त्याचा फायदा कशा पद्धतीने मिळेल?
पहा, एकतर आपला जो क्लासेस आहे तर त्याच्या साईडला आपण रीडिंग रूम चालू केलेला आहे आणि रीडिंग रूमसाठी आपण जे एकदम शांत वातावरण आवश्यक असतं तशा पद्धतीचं वातावरण आहे. तर मला वाटलं की हे विद्यार्थ्यांना बेनिफिशियल राहील. आणि घरामध्ये बसून ज्यावेळेस विद्यार्थी अभ्यास करतो त्यावेळेस तसा माहोल बनत नाही, म्हणजे जे अभ्यासासाठीचं वातावरण असतं तसं वातावरण बनत नाही आहे.
हं.
मग रीडिंग रूममध्ये आल्यानंतर इतर मुलं अभ्यास करत बसलेले असतात, ते बघून हाही मुलगा बसतो, एकमेकांना मोटिवेट होतात ते ऑटोमॅटिकली आणि एक हेल्दी हेल्दी एन्व्हायरमेंटमध्ये त्यांचा अभ्यास होतो. आणि त्याच्यामध्ये आम्ही सर्व फॅसिलिटीज ठेवल्या आहेत, मिनिमम फीस ठेवलेली, जे स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आम्ही लायब्ररी वगैरे ह्या सर्व सुविधा प्रोव्हाइड करतो आहे.
इंटरनेटची सुविधा वगैरे आहे का
हो, वायफायची सुविधा आहे आमच्याकडे ऑलरेडी आणि त्याचबरोबर सी सी टी व्ही वगैरे जिथल्या तिथं सुरक्षिततेचे, हा सिक्युरिटीसाठी सर्व गोष्टी आहेत.
विद्यार्थ्यांच्या सिक्युरिटीसाठी? धन्यवाद सर, आपण इथं आपला वेळ दिला. विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना इंग्रजीबद्दल बरीचशी माहिती तुम्ही इथं पुरवलेली आहे, त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
धन्यवाद सर.
आपण पाहत आहात चोवीस सात न्यूज. नमस्कार.